दहावी झाली आहे, बारावी पण झाली आहे. प्रवेशासाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे कोणती ते बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी तुषार स्वागत करतो sopa abhyas या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकताच बारावीचा रिझल्ट लागला आणि आता दहावीच्या रिझल्टची आतुरता सर्वांनाच आहे. मित्रांनो, दहावी आणि बारावी नंतरच्या करिअर संधीसाठी तुम्हाला प्रवेश घ्यावा लागतो. आता त्या प्रवेशासाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे कोणती ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा. तुमचा कोणी जवळचा विद्यार्थी दहावी किंवा बारावी नुकताच पास झालेला असेल त्याच्यापर्यंत तुम्ही या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दहावी उत्तीर्णानंतर आपण अकरावीला प्रवेश घेतो. आता अकरावी प्रवेशपत्रासाठी प्रवेशासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते आपण बघूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला जन्माचा दाखला असणे आवश्यक आहे. तसेच शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच टी सी तुम्हाला लागते. ही दहावीची टी सी असेल. विद्यार्थी जर अठरा वर्ष पूर्ण नसल्यास वडिलाचे डोमिसाईल सर्टिफिकेट लागते. यालाच अधिवासाचा दाखला असे म्हणतात. वीज बिल, फोटोसहित ओळखपत्र, यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड हे ओळखपत्र चालेल. मतदान ओळखपत्रही तुमचं चालेल. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला हा पण तुम्हाला आवश्यक आहे. जात प्रमाणपत्र व जात पडताळणी प्रमाणपत्र हे पण आवश्यक असतं. यामध्ये आणखी आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र, दहावीची टी सी आणि दहावीचं मार्कशीट ही अत्यंत हे ओरिजिनल लागतं, हे असणं तुम्हाला आवश्यक आहे. आता मित्रांनो, हे होतं दहावी दहावीनंतर अकरावीला घेता प्रवेश घेताना लागणारे महत्त्वाचे कागदपत्रे. आता आपण बघूयात की बारावीनंतर तुम्हाला जर मेडिकल प्रवेशासाठी तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला मेडिकल प्रवेशासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. तर त्यामध्ये सर्वप्रथम नीट जी एक्झाम दिलेली असते त्याचा ऑनलाईन फॉर्मची प्रिंटआउट तुम्हाला आवश्यक असते. नीट परीक्षेचे प्रवेशपत्रही तुम्हाला लागते. नीट परीक्षेचे मार्कशीट, मार्क लिस्ट तुम्हाला लागते. मित्रांनो, मेडिकल प्रवेशासाठी तुम्हाला आणखी आवश्यक असलेले कागदपत्रांमध्ये दहावीचा मार्क मेमो, दहावीची सनद, बारावीचा मार्क मेमो, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट. आता हे नॅशनॅलिटी सर्टिफिकेट हे तुम्हाला तुमच्या तहसीलमधून मिळेल. हे रहिवासी प्रमाणपत्र, बारावीची टी सी, मेडिकल सर्टिफिकेट, हे फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक असतं. यात आधार कार्ड, पॅन कार्ड म्हणजेच वोटर I D, हे तुमचं फोटो I D तुम्हाला असणे आवश्यक आहे. पुढे उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा फॉर्म नंबर सोळा, हे फॉर्म फॉर्म नंबर सोळा हे तुमच्या वडिलांची पाहिजे असते. मुलांचे राष्ट्रीय बँकेतील खाते, त्या खात्याचं पासबुक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मुलाचे तसेच आई व वडिलांचे दोघांचे पॅन कार्ड हे हे पण तुम्हाला मेडिकल प्रवेशासाठी आवश्यक आहे.
तर पुढे आपण आणखी बघूयात की मागास वर्गासाठी वरील सर्व आतापर्यंत बघितलेले वरील सर्व डॉक्युमेंट्स तसेच खालीलप्रमाणे तुम्हाला आवश्यक कागदपत्रे आहेत. त्यामध्ये जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र ही कागदपत्रे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे होतं आता मेडिकल प्रवेशासाठी. आता इंजिनिअरिंग प्रवेशासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला M H T C E T online form printout तुम्हाला लागेल, M H T C E टीचे पत्र तुम्हाला लागते, M H T C E T mark list तुम्हाला लागणार आहे. हे झालं M H T C E T ही जी पात्रता परीक्षा आहे त्याचे हे सर्टिफिकेट. आता तुम्हाला दहावीचे मार्क मेमो, दहावीची सनद, बारावीचा मार्क मेमो, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, यामध्ये रहिवासी प्रमाणपत्र, बारावीची टी सी, आधार कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र व फॉर्म नंबर सोळा हे वडिलांचेच लागते. त्यानंतर राष्ट्रीय बँकेतील खाते, पासपोर्ट साईजचे फोटो हे तुमच्याकडे असणे खूप खूप आवश्यक आहेत. आता इंजिनिअरिंग प्रवेशासाठी मागास वर्गासाठी वरील सर्व डॉक्युमेंट्स लागणार आणि खालीलप्रमाणे तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र हे तुमचे अपडेटेड असणं आवश्यक आहे. मागील एका वर्षातलेच तुमच्याकडे असणे अपेक्षित आहे. यामुळे तुम्हाला अडचणी खूप कमी येतील. जर तुमचं जुनं सर्टिफिकेट असेल तर एखाद्या वेळेस अडचण येऊ शकते, त्यामुळे तुमच्याकडे अपडेटेड सर्व डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. वरील कागदपत्रे जर तुमच्याकडे अपूर्ण असतील तर ते त्वरित पूर्ण करून घ्या. आता दहावीचा रिझल्ट तर बाकी आहे, पण त्यापूर्वी तुम्हाला जे रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला हे जे डॉक्युमेंट्स आहे हे तुम्ही काढून घेणे गरजेचं आहे. जे इतर मागास वर्गातील विद्यार्थी आहे त्यांनी caste certificate, nationality, caste validity हे सर्व डॉक्युमेंट्स काढून घेणं अत्यंत आवश्यक आहे. हे ही डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमच्या काही ग्रामपंचायतला मिळतील, काही तहसीलला मिळतील. हे तुम्ही तिथे जाऊन चौकशी करून फॉर्म भरून तुम्ही हे डॉक्युमेंट्स काढून घ्या. आणि मित्रांनो, एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही तुमच्या घरच्यांना जास्त त्रास न देता तुम्ही स्वतः मेहनत करून हे डॉक्युमेंट्स घेऊन या. म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला बाहेर काय घडतंय याबद्दल तुम्हाला सर्व हकीकत कळेल. तर कृपा करून वरील सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही ॲडमिशन घेण्यापूर्वी पूर्ण करून ठेवा. तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला आवश्यक असलेले सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं खूप खूप गरजेचं आहे. मित्रांनो, दहावी आणि बारावीनंतर करिअरमध्ये तुमच्यासाठी को कोणत्या संधी अवेलेबल आहे याबद्दल आपण एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामध्ये दहावीनंतर तुम्ही कोणती फील्ड निवडावी, बारावीनंतर तुम्ही कोणत्या क्षेत्रात कॅपेबल आहात आणि तुम्ही कोणत्या क्षेत्रात तुम्हाला संधी आहेत त्याबद्दलही आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये काही तज्ज्ञांचे अनुभव हे पण आपण शेअर्स करणार शेअर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही करिअरच्या संधी हा आपला नवीन येणारा व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की फॉरवर्ड करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. धन्यवाद.